छत्रपती शिवाजी महाराज चौकात अचानक मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ, नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रविवारी संध्याकाळी अचानक पन्नास ते साठ मोकाट कुत्री दिसून आल्याने नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. इतक्या मोठ्या संख्येने कुत्रे एका ठिकाणी आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या कुत्र्यांची वागणूक खूपच आक्रमक होती. काही कुत्र्यांनी दुकानांसमोर असलेल्या वस्तूंवर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. त्या कारणाने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. मोकाट कुत्र्यांची समस्या गेल्या काही महिन्यांपासून शहरात वाढत चालली आहे. शहरातील धानुका कंपाऊंड परिसरात एका चिमुकलीवर हल्ला करून आठ ते दहा मोकाट कुत्र्यांनी तिला गंभीर जखमी केले होते. याचप्रमाणे शहरातील इतरही भागांमध्ये अनेक नागरिक व बालकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याने नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. शेगाव नगरपालिकेने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची आवश्यकता असून काहींनी नगरपालिकेच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर नागरिक व व्यापाऱ्यांनी आपल्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली असून मोकाट प्राण्यांपासून संरक्षण मिळण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.